मराठा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे विशेष मोहीम राबविण्यात येणार आहे.
मराठा समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी, चौफेर प्रगतीसाठी अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे जनजागृती मोहीम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती महासंघाचे जिल्हाध्यक्ष अर्जुनराव चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ती पूर्ण या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी या पुस्तिका छापण्यात आलेल्या आहेत आणि आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने या ज्या पुस्तिका आहेत प्रत्यक्ष घरोघरी जाऊन महाराष्ट्रामध्ये प्राथमिक स्तरावरती साधारणतः 3 लाख पुस्तिका या महासंघाच्या माध्यमातून घरोघरी जाऊन त्यांना भेट देणार आहोत आणि एक मराठा समाजाची जनजागृती करण्याचं काम करण्याचं कार्य या संघाच्या वतीनं हाती घेण्यात आलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस गणेश चव्हाण, लहू गायकवाड, हनुमंत कदम, अजिंक्य शिंदे आदींची उपस्थिती होती.